नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपल्या पशुपालन व्यवसायाच्या बाबतीत विचार करता हा एक उत्तम आणि महत्त्वाचा असा शेतीपूरक व्यवसाय. या शेतीपूरक व्यवसायातील महत्त्वाचा घटक म्हणजे आरोग्य व्यवस्थापन. आजच्या भागामध्ये आपण या संदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय जनावरांच्या खुरांची काळजी आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत सातारा जिल्हा येथील क्रांतीसिंह नाना पाटील पशु महाविद्यालय यातील पशु चिकित्सालय व क्ष किरण विभाग येथील सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर सत्यवान आगिवले. नमस्कार सर, आपलं या कार्यक्रमात संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार, धन्यवाद.
मुळातच सर, जनावरांची खुरं त्यांची विशेषता नेमकी काय आहे आणि जनावरांच्या आरोग्याच्या बाबतीत विचार करता त्याचं महत्त्व कसं लागू पडतं?
विशेषतः जनावरांची खुरं म्हणजे आपले जसे पाय आहेत आणि तळवे आहेत, हे जनावरांच्या खुरांना तुम्ही तेच समजा की जर त्यांची रचना व्यवस्थित नसेल, त्यांचं आरोग्य सुदृढ नसेल तर नक्कीच चालण्यावर त्याचा परिणाम होतोच. आता खुरं म्हणाल तर हे झालेलं कालांतराने जनावरांमधलं ॲडॅप्टेशन आहे, म्हणजे त्यांची रचना वेगवेगळी होत गेली. जसं आपलं पूर्ण पाच बोटं आहेत तर ह्याची जी तिसरं आणि चौथं बोट आहे हे यांचं रूपांतर खुरांमध्ये झालं हळूहळू. तर हे जसं वन्यजीव असून आपल्या डोमेस्टिक म्हणजे आपण पाळीव प्राणी त्यांना जसं केलं त्याबद्दल त्यानुसार त्याची ॲडॅप्टेशन झाली आणि ती खुरं तयार झाली. आता खुरांची जी वरची संरचना असते, जे वरचं कव्हर असतं, ह्याची आणि आपल्या बोटांच्या नखांची संरचना सारखी असते. तर ह्याला जसं आपल्याला खूप संवेदनाशील बोटं असतात किंवा वेदना जास्त होतात आपल्याला बोटाला लागल्यावर, त्याप्रमाणे जनावरांच्या खुरांचंही तितकंच महत्त्व आहे त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत.
अच्छा.
त्यानंतर तुम्ही म्हणाल त्यांची संरचना, म्हणजे त्यांची रचना जी आहे ती पाहताना तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक जनावराच्या खुराची रचना त्याच्या उपयुक्ततेनुसार आहे. गाय पाहाल तुम्ही तर प्रामुख्याने गाय आपली जी आहे ती कुरणांवर चरते, सपाट कुरणांवर मुख्यतः, म्हणजे आहेत कोकण कड्या कपारात चालणारी जनावरं आहेत, पण इथे प्रामुख्याने त्यांचं जे आहे हे सपाट प्रदेशावर चालणारे असतं. तर खुरांमध्ये त्यांचं वजन हे पूर्ण दोन्ही खुरांवर सारखं असतं. तीच आपली शेळी जी आहे, जी डोंगर दऱ्यात चरते, जी डोंगर खडा कड्या कपाऱ्यांच्या जावं लागतं, तर त्यांची खुरांची संरचना आहे, त्यांचा भार हा मुख्यतः टोकावर असतो, ज्याला टो म्हणतो आपण, त्याच्यावर असतो. ह्या व्यतिरिक्त जे हॉर्स किंवा घोडे आहेत किंवा खेचरं आहेत, जी वाहून नेण्याचा प्रामुख्याने काम करतात, किंवा घोडे ज्यांचं पळण्याचं काम करतात, तर ह्यांचं जे एक खूर असतं त्याच्या वॉलवर किंवा त्याची जी भिंत आहे ह्याच्यावर सर्वात जास्त भार असतो. त्यामुळे ह्या सगळ्यांचं आरोग्य जर व्यवस्थित राहिलं तर त्यांची उपयोगिता ही महत्त्वाची आहे. जसं की जर एखाद्या दुधाळ गायीमध्ये तिचं जर खूर व्यवस्थित नसेल तर तीस टक्क्याने तिचं उत्पादन क्षमता कमी होते. गा आपल्याला लागणारा बैल शेतीचा तो जर व्यवस्थित नसेल तर त्याचा नक्कीच उपयोग नाही होत अशा वेळी.
अगदी.
तर अशी ही खुरांची नक्कीच त्या पशुच्या उपयोगितेत आणि आरोग्यात महत्त्वाचं स्थान आहे.
जनावरांची खुरं आणि आरोग्यांचा संबंध हा नेमका कसा असतो?
आता जर खूर व्यवस्थित असेल तर जनावर चरायला व्यवस्थित जाईल. चरायला व्यवस्थित गेलं तर त्याचं आरोग्य, त्याची जी त्याला मिळाला न्यूट्रिशन, प्रथिने किंवा जे कुरणावर चरायला जाताना त्याला जे खाणे आहे हे व्यवस्थित होतं. दुसरी गोष्ट आहे की प्रजनन क्षमता. प्रजनन क्षमता ही व्यवस्थित जेव्हा असते जेव्हा खूर व्यवस्थित असते. म्हणजे जर बुल असेल तर जो बैल आहे त्याची प्रजनन क्षमता ही त्याच्या खुरांवर खूप अवलंबून आहे. त्याच्यामुळे प्रजनन क्षमता, त्याचं आरोग्य जर खायला मिळालं नाही, न्यूट्रिशन व्यवस्थित नसेल तर त्याचं आरोग्य नक्कीच बाधित होणार आहे. त्याच्याबरोबर कसं आहे की वेदना होत असतील, ताप असेल, ह्यामध्ये पण जनावरांचं खाण्याचं प्रमाण कमी होतं. तर असं जर खुराचं आरोग्य व्यवस्थित नसेल तर मुख्यतः आपण जे मुक्त गोठा पद्धती म्हणा किंवा कुरणावर चरण चरणारी जनावरं जी म्हणा, ह्यांची उप आरोग्य बाधितच होतं आणि हळूहळू ते खंगायला वगैरे लागतात.
अच्छा.
तर खूर व्यवस्थित असणं ह्या जनावरांसाठी अत्यंत उपयोगाचं आहे.
खुरांचे जे काही आजार असतील किंवा त्याच्यावरती होणारे काही परिणाम, दुष्परिणाम असतील तर ते नेमके पशुपालकांनी कसे ओळखावेत?
तुम्ही पाहाल तर आपल्याशी त्याचा निगडीतपणा की ठेवला तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल की एखादा पाय जर आपला दुखत असेल तर आपण त्यावर भार घेत नाही, त्यावेळी आपण तो भार त्यावरून त्यावर होऊ नये म्हणून याचा प्रयत्न करतो. बैल पण जेव्हा किंवा गाय जेव्हा असेल, जेव्हा तिला त्या खुराचा आजार असेल तर त्या पायावर भार घ्यायचा प्रयत्न करत नाही. काही वेळा तुम्ही जर त्याला हात तुम्हाला हात लावू देत असेल तर तिथला ती खूर आहे हे गरम लागतं, त्याच्याबरोबर जनावराला ताप येतो, जनावराचे डोळे लाल तुम्हाला त्यावेळी दिसतात. आणि जर तिथे इन्फेक्शन असेल किंवा जीवाणूजन्य घाण असेल, तिथनं पू येत असेल तर तिथनं तुम्हाला घाण वास यायला सुरू होतो. जे खुराचं आरोग्य आहे किंवा त्याचा जो वरचा थर आहे जो नेहमी तुम्हाला चकाकणारा शायनी पाहिजे त्याच्यात बदल झालेला तुम्हाला दिसेल. लॅमिनायटिससारखे आजार जे खूप दिवस चाललेले आहेत तुम्हाला त्या खुरांवर असे थर म्हणजे क्षाराचे थरलेले असे थर थर दिसतील.
अच्छा.
तर हे हे आहेत की शेतकऱ्यांनी नक्कीच यावेळी लक्ष दिलं पाहिजे की आपल्या जनावराचं खूर व्यवस्थित नाही आणि त्याचा आरोग्यावर परिणाम होतो, तर ह्या दृष्टीने शेतकऱ्यांनी त्यावेळी खुराच्या आरोग्याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचं आहे.
ज्यावेळेला ही जनावरं असतात, ही गोठ्यात किंवा त्यांच्या बांधणीची जी काही जागा असते, या जागेचा त्यांच्या आरोग्यावर काही परिणाम होतो का?
जेव्हा तुम्ही जनावरांना उभं राहायची, बसायची किंवा त्यांना ठेवण्याची जी व्यवस्था करता त्याचा पृष्ठभाग हा खूप महत्त्वाचा असतो, म्हणजे त्याला आपण फ्लोअर म्हणतो, हा खूप महत्त्वाचा असतो. तुम्ही जर खडकाळ ठेवला जागा तर नक्कीच जर तिथे खूप छोटे खडक असतील तर ते खुरांत रुतून इजा होण्याची शक्यता असते. आपण मुक्त गोठा पद्धती पाहतो तर ह्यामध्ये काही वेळा काय होतं की दलदलीच्या जागा काही तयार होतात, जनावरांचे पाणी तिथे असतं, चिखल तयार होतो. अशा जागांमध्ये जर जनावरं जास्त वेळ उभी राहिली तर सुद्धा त्यांना खुराचा दाह होणे, तिथे इन्फेक्शन होणे, जखमा होणे किंवा खूर नरम होणे ह्या गोष्टी घडतात. आता बंदिस्त जे गोठा पद्धती आहे ह्याच्यामध्ये काय होतं, जर शेण आणि मूत्र ह्यांची काढायची फ्रिक्वेन्सी तुमची व्यवस्थित नसेल, वारंवारता व्यवस्थित नसेल तर त्या मूत्रात आणि शेणात जनावराचा पाय बराच वेळ राहतो.
बर.
हे जे आहे हे आमंत्रण असतं जीवाणूच्या रोगांसाठी खुरांच्या. नक्कीच त्यावेळी तू अशा जनावरांना जास्त खुरांचे आजार होण्याची धोका असतात, जसे नरम होणे किंवा स्पेरोफोरस नोक्रोफोरस बॅक्टेरिया आहे त्याचं इन्फेक्शन होणे. त्यामुळे आत्ता सध्या रबर मॅट हा एक चांगला पर्याय आहे. म्हणजे पूर्वी मुरूम असायचं जे नरम असायचं, जनावरांच्या खुरांना जास्त इजा व्हायची नाही, पण आता चांगल्या क्वालिटीच्या रबर मॅट जरी ठेवल्या तरी खुरांना होणारे इन्फेक्शन कमी होतात, जे खडे आणि ओबडधोबड जागांमुळे जे होतात ते. त्यामुळे जनावरांना उभं राहण्याची जागा किंवा त्यांना जिथे आपण बांधतोय ती जागा ही योग्य असणं खुरांच्या आरोग्याच्या दृष्टीने मला वाटतं की खूप अत्यंत महत्त्वाची आहे.
खुरांचा दाह किंवा लॅमिनायटिस अशा देखील आजारांचा प्रादुर्भाव होत असतो, तर मग तो टाळण्याकरिता म्हणून प्रतिबंधात्मक उपाययोजनांमध्ये आत्ता आपण सांगितलं की कशा पद्धतीने आपल्याला त्यांची सोय करावी लागेल. मग जसं हे फिजिकल गोष्ट आहे तसं आणखी काही गोष्टी असतील की ज्या प्रतिबंधात्मक आपण उपाययोजना म्हणून करू शकू, तर त्या कोणत्या आहेत?
खुराचा दाह किंवा ज्याला लॅमिनायटिस आपण कॉमन भाषेत म्हणतो, तर ही खूप मोठी समस्या आहे आपल्या जनावरांमध्ये. ह्याने आरोग्यावर तर परिणाम होतोच, पण जनावरांची उत्पादन क्षमताही खूप होते कमी.
प्रामुख्याने काय होतं, जेव्हा एखादी गाय असेल तेव्हा आपण गाईचं पोट हे चार कप्प्यांचं आहे आणि गाईला चारा हवा आहे, हे आपण प्राथमिकता लक्षात ठेवलं पाहिजे. आपण काही वेळा उत्साह असेल, आपल्या पद पद्धत असते आपल्याकडे गाईला घास भरवणे, काही वेळा एकच गाय असेल तर खूप लोक आणून भाकरी वगैरे खायला देतात.
हं, हं. हो.
तर अशा ह्याच्यात पोटाचा सामू हा बिघडण्याची शक्यता असते. म्हणजे ही झालं आपली एक पद्धत. त्याबरोबर कसं होतं, काही कार्बोहायड्रेट किंवा कार्बोदकेयुक्त पदार्थ दिले जातात.
हं, हं.
काही वेळा डाळी, कडधान्य भरडून वगैरे जनावराला दिली जातात. अशाने काय होतं, पोटाचा सामू बिघडतो.
अच्छा.
पोटाचा सामू बिघडला की त्या पोटात असलेले जीवाणूजन्य म्हणतात, ज्याला ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरिया आपण म्हणतो, त्यांचे काही टॉक्सिन्स विषय ही शरीरात पसरतात आणि अल्टिमेटली ते लॅमिनायटिस करायला कारणीभूत असतात.
बरं.
आता ह्या लॅमिनायटिसमध्ये जनावराला ताप पण येतो, जनावर चालू पण शकत नाही, अंग थरथरतं आणि खाणं कमी करतं. तर हे लॅमिनायटिस ह्याच्याबरोबर होतो. काही काही उत्साही लोक असतात, खूप थंड पाणी प्यायला देतात. खूप थंड पाणी प्यायला दिल्यावरही ते होतं.
अच्छा.
अजून काय होतं की जसे वर्किंग बुल आहेत, म्हणजे आपल्या साखर कारखान्यांना जे बैल कारखान्याच्या गाडी ओढतात किंवा आपल्याकडे आत्ता शर्यतीचा प्रकार हा आहे, हा वाढलेला आहे.
हो.
त्यांचं आरोग्यही सांभाळणं आहे, त्यांचंही खूर सांभाळणं आहे, कारण तेही रेसिंग आहे, त्यांना पळणं आहे, खूर हे त्यांची अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे.
अगदी. नक्कीच.
तर त्यांना जेव्हा खूप तुम्ही कडक भागावरनं पळवता, खूप उष्ण भागावर तापलेला रोड आहे त्याच्यावर पळवता, त्यावेळी लॅमिनायटिस होण्याचा खूप मोठा धोका असतो.
हो. अच्छा.
आणि काही वेळा उत्साहात आपण त्यावेळी पाणी पाजतो, थंड एकदम, माझा बैल आहे पाणी पाजलं पाहिजे गार मी, त्यात पण तुम्हाला लॅमिनायटिस होण्याची धोका असतो.
हं, हं, हं. हं, हं. बरं.
तर तुम्ही ज्या जनावरांची फिजिओलॉजी, शरीररचना तुम्ही जाणली पाहिजे, त्याला द्यायचं खाय खाद्य जाणलं पाहिजे की तुम्ही त्याला भाकरी हे त्याचं मुख्य अन्न नाही आहे, तुम्ही प्रसाद म्हणून थोडं द्या, तुम्ही त्याला भरभरून दिलं तर नक्कीच सामू बिघडून लॅमिनायटिस होण्याची शक्यता आहे.
अगदी. नक्कीच.
ह्या लॅमिनायटिसनी त्या जनावराचं खूर कायमचंही बाद होऊ शकतं, म्हणून त्याचं खूप महत्त्व आहे.
अच्छा.
म्हणजे रेसिंग हॉर्स जे म्हणतो आपण, पळणाऱ्या घोडे, बैल ह्यांच्यात जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच दुधाळ जनावरांमध्ये पण महत्त्वाचं आहे. हा लॅमिनायटिस होऊ नये म्हणून तुम्ही त्याला सुयोग्य अन्न म्हणजे तुमचा चारा देणे, कडबा देणे, तुम्ही जे कार्बोदयुक्त त्याला देतायत ते विभागून देणे एकाच वेळी देण्याऐवजी, त्याबरोबर व्हिटॅमिन ई, सेलेनियम हे दिले पाहिजेत.
अगदी. हं, हं. अच्छा.
आणि जेव्हा तुम्हाला असं वाटतं की ते लॅमिनायटिस सुरू झाला आहे, सुरुवातीचा भाग आहे, तर प्रथमोपचार म्हणून तुम्ही त्या खुरांना थंड ठेवायचा प्रयत्न करू शकतो.
हं, हं. अच्छा.
त्याने काय होतं की लॅमिनायटिसच्या सुरुवातीच्या काळात ज्या रक्तप्रवाह, रक्तवाहिन्या फुगलेल्या असतात, बर्फांनी शेकल्याने त्या आकुंचन पावतात आणि पुढचे जे आहेत कॉन्सिक्वेन्सेस हे कमी होतात.
अच्छा.
बर.
त्यामुळे लॅमिनायटिसमध्ये प्रथमोपचार हाही तेवढाच महत्त्वाचा आहे.
या खुरांच्यावरती होणारे इतरही काही आजार असू शकतील, तर ते नेमके आजार कोणते असतात की त्याच्याने जनावरांच्या आरोग्यावर परिणाम होतो?
आता प्रथमतः म्हणाल तर सगळ्यात जास्त आपल्याकडे दिसणारा, जी लोकं लसीकरण करून घेत नाहीत त्यांच्याकडे फूट अँड माउथ डिसीज, ज्याला पायलांग लाळ्या खुरकूत आपण म्हणतो, तर ह्याचे तोंडाला फोड येतात, पण त्याच्याबरोबर ह्याचे खुरांवर सुद्धा फोड येतात.
बर.
मग हे खुरांवर आलेले फोड कालांतराने मोठे होतात, फुटतात आणि ह्याचा परिणाम असा होतो की कधी कधी खूर पूर्ण निघून जातं.
बर.
मग ते लॅमिने जे आहे, जसं तुम्हाला म्हटलं की आपली नख निघाल्यावर जसं दिसतं तसं रक्तप्रवाह येणे ह्या गोष्टी घडतात.
हं, हं, हं.
तर ह्याकरिता शेतकऱ्यांनी लसीकरण लाळ्या खुरकूत जे शासन त्यांना दारी पोहोचवतं, योग्य दरात पोहोचवतं, ते वर्षातनं दोन वेळा करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याबरोबर असं जेव्हा तुम्हाला त्याचे लक्षण दिसत आहेत की ज्यावेळी सुरुवातीची काही लक्षणं आहेत, तर ते सोडा बायकर्ब आहे ज्याने ते पाय धुवून घेणे, पोटॅशियम परमॅंगनेटने ह्या जखमा धुवून घेणे हे गरजेचं आहे. आता ह्या पायलांमध्ये लसीकरण हे महत्त्वाची बाब आहे. त्याच्यानंतर दुसरा आजार म्हणाल तर तुम्ही की काही वेळा खुरांना चामखीळ येतात, जसे आपल्याकडे येतात ना तसे खुरांना चामखीळ येतात.
बर. अच्छा.
हे चामखीळ काय आहे की सतत घासल्या गेल्याने तिथे रक्त प्रवाह चालू राहतो, मग ती वेदना वगैरे होते.
बर. बर.
तर हे चामखीळ जाण्यासाठी पण आत्ता चांगले थेरपीज आल्यात, म्हणजे ऑटोहिमोथेरपी असेल, त्याचं व्हॅक्सिन तयार करणं आहे, किंवा हे चामखीळ होण्याचं कारण मुळात दमट जागा आहे किंवा तुम्ही ठेवलेली जागा ही जास्त ओलसर आहे, हे त्याच्या मुख मुख्य कारण आहे.
अच्छा. बर.
कोरडी जागा ठेवा. जे आत्ताचे होमिओपॅथी थुजासारखे काही मलम आहेत किंवा द्रव आहेत ते द्या.
बर.
तुमच्या पशुवैद्यकाकडनं योग्य उपचार करून घ्या, त्याचं व्हॅक्सिन तयार करून घ्या, त्याने हे चामखीळ हे निघून जातात.
अच्छा. बर.
दुसरं आहे त्याच्यानंतर की एक जे खूप कॉमन आहे आपल्या बंदिस्त जे ठाणबंद गायींचं पालन आहे किंवा म्हशींचं पालन आहे ह्याच्यामध्ये होतं, ज्यांच्याकडे शेण मूत्र काढायची वारंवारता फार कमी आहे आणि जे सतत साठतं तिथे, अशा वेळी स्पेरोफोरस बॅक नेक्रोफोरस नावाची एक बॅक्टेरिया आहे जी खुरांच्या आवरणाला भेदून त्याच्यामध्ये त्यात इन्फेक्शन तयार करते, म्हणजे ज्याला फूट रॉट किंवा सडणे, खूर सडणे असं म्हणतात.
बर. अच्छा. बर. अच्छा. बर.
तर ते खूर सडणे जे आहे हे अवॉइड करण्यासाठी आपण गोठा व्यवस्थित धुतला गेला पाहिजे.
बर.
जेव्हा खूर सडलेला आहे त्याचा प्रत्येक सडलेला भाग हा धुवून व्यवस्थित तुम्ही काढला पाहिजे, निर्जंतुकीकरण केलं पाहिजे, त्यावर मलम लाव लावलं पाहिजे.
अच्छा.
पशुवैद्यकाच्या सल्ल्याने तुम्ही त्याला अँटीबायोटिक्स प्रतिजैविक ही त्यावेळी दिली गेली पाहिजे.
बर.
त्यानंतर आहे की जनावरांना बऱ्याच वेळा खूर हे चालण्याने म्हणा, अपघाताने म्हणा, खूर पूर्ण निघून जातं.
बर.
खूर निघून गेल्यावर शेतकरी हताश झाल्यासारखे होतात की बाबा हे आता निघूनच गेलं तर कसं होणार.
अगदी.
पण त्याचं उपचार शक्य आहे, त्याची हिलिंग शक्य आहे.
बर.
फक्त सुरुवातीचा होणारा रक्तस्राव जो आहे हा आपण बँडेज करून त्याच्यावर कंपाऊंड बेन्झॉईन नावाचं औषध असतं, कंपाऊंड बेन्झॉईन त्याच्यावर ओतलं की साधारण ते चिटकून बसतं आणि ते घट्ट होतं.
बर. अच्छा.
अशा म्हणजे प्राथमिक उपचार तो तुम्ही करू शकता.
बर.
त्याच्यानंतर पशुवैद्यकीच्या सल्ल्याने तुम्ही त्या खुराखाली एक पॅडिंग ठेवणं, बैलाला किंवा जनावराला, गाईला नरम जागी ठेवणं आणि त्याच्यानंतर त्याला रेग्युलर त्याचं ड्रेसिंग करणं ही महत्त्वाची बाब आहे की ते खूर ही पुन्हा होऊ शकतं.
अच्छा.
जसं की आपल्या नखाचं वरचं आवरण गेलं ते भरतं, पण भरायला एक दीड महिना तरी जातो.
हो.
तसंच ते केरॅटिन टाईप ह्या पेशी प्रकारातलं आहे आणि ज्याला जखम भरून यायला खूप उशीर लागतो.
बर. बर.
त्यामुळे शेतकऱ्यांनी तो पेशन्स तो ती ठेवला पाहिजे की बाबा ते आत्ता काही पंधरा दिवसांनी इतर जखमांसारखं नाही, पण जखमा भरायला नक्कीच ह्याला वेळ लागणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. अगदी. वेळ लागतो. काही वेळेला या खुरांची एक व्यवस्थापनातला भाग म्हणून कापणी केली जाते, तर ही कापणी करतात का, ते करणं गरजेचं आहे का, आणि जर ते आपण करत असू तर त्याची नेमकी कापणी करत असताना काय काळजी घ्यायला हवी?
आपल्याकडे जे अडॅप्ट झालेले आहेत ही जनावरं आपल्या गोठ्यांमध्ये, ही मुळात फिरणारी जनावरं आहेत, तर त्यांचे खूर हे वाढत राहणार. वर्षातनं किमान दोन वेळा, सहा महिन्यातनं एकदा, म्हणजे दिवाळीत आणि उन्हाळ्यापूर्वी खुरांची कापणी करणं फार गरजेचं आहे. आणि ते करताना तुम्ही त्याचे जे मानकं आहेत की खुराचं टोक कट केलं पाहिजे, त्याच्यानंतर दोन्ही खुरांची लेवल जी आहे ती एक असली पाहिजे आणि ही करणं फार गरजेचं आहे.
खास करून घोड्यांना नाल मारली जाते, तर मुळातच असं काही असतं का किंवा नाल मारणं गरजेचे असते का, आणि जर समजा ती मारली जात असेल तर मग त्यावेळेला काय काळजी घ्यायला हवी?
नाल मारणे ही आवश्यकता आहे ज्यांचं हार्ड सरफेस, कडक पृष्ठभागावर ज्यांचं काम आहे असं, जसं की आपला एखादा बैल शेती काम करतो पठा पठारी प्रदेशावर, किंवा आपले बैल जे असतात जे ऊसाचा गाडा ओढतात, तर ह्यांना ते गरजेचं आहे. आपले ज्या गायी आहेत ह्यांना फक्त जर एखाद्या खुराला इजा झाली असेल, गळू झाला असेल तर गरजेचं असतं त्यांना, इतर वेळी गरजेचं नाही.
बरं.
पण जे कडक भागावर करतात, ज्यांना पळण्याची हे असते, अशा ठिकाणी नाल मारणं गरजेचं असतं.
जखमा झाल्या तर आपण सांगितल्याप्रमाणे त्याला काही विलंब देखील लागतो तो रिकव्हर होण्याकरिता, तर अशा परिस्थितीमध्ये पशुपालकांनी घ्यावयाची काळजी त्याबद्दल सांगावं.
जखमा प्रा प्रामुख्याने कशामुळे होतात तर खिळा मुळा टोचणे, दगड टोचणे ह्यामुळे होतात. आता खिळा जेव्हा जातो आतमध्ये तेव्हा तो आपल्यासोबत बाहेरची माती सगळं घेऊन जातो आतमध्ये, त्यामुळे आतमध्ये इन्फेक्शन होण्याची खूप गरज असते, हो होतोच प्र प्रामुख्याने.
हो. अच्छा.
मग हा खिळा काढल्यावर त्या भागाचं निर्जंतुकीकरण करणं फार गरजेचं असतं. तुम्ही खिळा काढला की त्याचा ट्रॅक जे आहे ते उघडून त्याचं निर्जंतुकीकरण करणं, तो त्याच्यात पुन्हा माती साठू नये म्हणून त्याच्यावर प्रतिजैविकयुक्त पावडर लावणं, त्याचं बँडेज करणं आणि पुन्हा ते जनावर चिखलात मातीत जाऊ नये हा त्याला काळ देणं हे फार गरजेचं आहे.
अच्छा.
त्यामुळे ह्याचं निर्जंतुकीकरण, बँडेज करणं आणि त्या जखमांची काळजी घेणं जेणेकरून पुढचं इन्फेक्शन होऊ नये, हे खुरांच्या जखमेच्या काळा गर काळजीचा फार अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे.
अगदी. जसं वेगवेगळे उपचार पद्धती चालू असतात, तर त्यासाठी म्हणून पशुपालकांनी नेमकी कोणकोणती औषधं एक आपण प्रायमरी उपचार म्हणू किंवा त्यानंतर देखील जसा सल्ला दिला जातो त्या पद्धतीने ती औषधं गोळा करून पशुपालकांनी आपल्या गोठ्यात ठेवली पाहिजेत. तर अशी औषध उपचारासाठी म्हणून लागणारी औषधं याबद्दल सांगा.
प्रथमोपचार म्हणून नेहमी जखमांसाठी, आता छोट्या मोठ्या जखमा ज्या आपल्याकडे होतात त्याच्यासाठी बेटाडिन किंवा प्रोव्हिडॉन आयोडाईड म्हणून एक औषध आहे जे जखम स्वच्छ करण्यासाठी वापरतं, हे शेतकऱ्याने आपल्याजवळ ठेवलंच पाहिजे. टिंक्चर बेन्झॉईन म्हणून आहे, जेव्हा खूप जास्त रक्तस्राव होतं त्यावर लावण्यासाठी ते ठेवलं पाहिजे. झिंक ऑक्साईड म्हणून एक पावडर आहे, ती तुम्ही ठेवली पाहिजे. तर ही प्रथमोपचाराची पेटी हायड्रोजन पेरॉक्साईड म्हणून आहे, जे की खूप जास्त पू असेल तर फक्त जे सेन्सिटिव्ह भाग आहे तिथे वापरू नये, पण खुरांवर त्यांनी वापरलं तरी चालतं. तर हे हायड्रोजन पेरॉक्साईड, बेटाडीन, तुमचं झिंक ऑक्साईड, टिंक्चर बेन्झॉईन आणि प्रतिजैविकयुक्त क्रीम जी तुम्ही पशुवैद्यकीय सल्ल्याने लावली पाहिजेत, अशी पेटी आपल्या गोठ्यात नेहमीच ठेवलीच पाहिजे, जेणेकरून त्या उपचारास विलंब जरी झाला तरी पुढचे जी गुंतागुंत आहे ती होणार नाही.
अच्छा. अच्छा. नक्की. या आरोग्य व्यवस्थापनाबरोबरतीच महत्त्वाचा असतो तो म्हणजे आरोग्य व्यवस्थापन करण्याकरिता, आरोग्य जपण्याकरिता म्हणून खाद्य व्यवस्थापन करणं देखील.
बरोबर, नक्कीच.
तर एकंदरीतच जनावरांच्या आरोग्यासाठी म्हणून आहार व्यवस्थापन कसं करावं?
बरोबर. तर जनावरांच्या आहार व्यवस्थापनाचा रिफ्लेक्शन म्हणजे त्याचं जी प्रतिकृती आहे तुम्हाला खुरांवर दिसेल.
हं, हं.
त्याला योग्य बॅलन्स म्हणजे जे योग्य आहार आहे तो जर मिळत असेल तर नक्कीच खुरही व्यवस्थित असतील. पण खुरांसाठी अत्यंत महत्त्वाचं असतं तुमचं की पहिली गोष्ट कॉपर, झिंक, कॉपर म्हणजे तांबं आपण ज्याला म्हणतो, झिंक, सेलेनियम, व्हिटॅमिन ए अजीवनसत्व आणि व्हिटॅमिन बी सेवन ह्या गोष्टी खुराच्या आरोग्यासाठी अत्यंत गरजेच्या आहेत.
अच्छा. बरं. अच्छा.
त्यांची कमतरता असतील तर खुर ठिसूळ होऊन त्याला इजा होण्याची फार शक्यता असते.
बरं. अच्छा.
हे झालं आपण दिलेले त्याला मिनरल मिक्सचर किंवा जे मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत, सूक्ष्म मूलद्रव्य आपण म्हणतो, ही ती त्यांना दिलीच गेली पाहिजे.
हो.
त्याबरोबर आहार, आहारांमध्ये योग्य कार्बोदकांचं प्रमाण योग्य वेळी देणं फार गरजेचं असतं.
नक्कीच.
त्याबरोबर त्याला प्रथिनेही तुम्ही दिली गेली पाहिजे. सो हे जे आहेत की योग्य आहार आणि मायक्रोन्युट्रिएंट्स जे सूक्ष्म मूलद्रव्य कॉपर, झिंक, जे सेलेनियम आहे, व्हिटॅमिन ए आहे, हे तुम्ही त्यांना, व्हिटॅमिन ई आहे, हे ते आहार त्यांना तुम्ही योग्य दिलेच पाहिजे.
पशु हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे आपल्या जीवनातला देखील.
घटक आहे, नक्कीच नक्कीच
आपल्याकडे धार्मिक त्याचबरोबर ती भूतदया म्हणून देखील आपण प्राण्यांकडे खूप जाणीवेने पाहतो, संवेदनशीलरित्या पाहतो.
पाहतो.
तर आपण आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने म्हणून सह्याद्री वाहिनीच्या प्रेक्षकांना, शेतकरी बांधवांना, पशुपालकांना काय संदेश द्याल?
प्रथमतः मी सांगेन की खुरांच्या आरोग्याकडे तुम्ही दुर्लक्ष केलंच नाही पाहिजे. खुरांचं आरोग्य हे त्याच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही त्याला देताना त्याच्या खाद्यद्रव्यात कार्बोदकांचं प्रमाण सुयोग्य द्या. त्याला आपल्या आपल्याला वाटतं खूप द्यावं, पण त्याला योग्य प्रमाण देणं फार गरजेचं असतं. जनावरं उभं करण्याची जागा ही कोरडी आणि तुमच्या शेण मलमूत्र व्यतिरिक्त असावी किंवा फ्री असावी असं मला वाटतं. त्याच्याबरोबर आजकाल रबर मॅट आहेत ज्या वापरू शकता तुम्ही, ज्याने त्याच्या खुरांचं आरोग्य, त्याचं स्वतःचं आरोग्य खूप चांगलं राहतं. वर्षातनं दोन वेळा खुरांची साळणी किंवा कापणी करणं फार गरजेचं आहे आणि ते तुम्ही पावसाळ्यापूर्वी आणि दिवाळीमध्ये केलं तर तुमचं ते वार्षिक नियोजनाचा भाग म्हणून तो नक्कीच तुम्ही ते फायद्याचं ठरेल. त्याच्यानंतर तुम्ही जनावराला झालेल्या खुराच्या जखमा भरायला वेळ लागतो ह्या गोष्टीचा विचार मनात ठेवून त्याचे उपचार न थकता करावेत. म्हणजे तुमचं बहुमूल्य पशुधन आहे हे कायम व्यवस्थित राहील. अन्नद्रव्याचं प्रमाण आहे, तुम्ही त्याला मारणारी जी <clears throat> नाल वगैरे आहे ती योग्य प्रकारची असली पाहिजे आणि खूर अबाधित तर त्याचं आरोग्य अबाधित, हे तुम्ही लक्षात ठेवून त्याचं सुयोग नियोजन केलं पाहिजे.
नक्कीच. एकंदरीतच आपल्याला आरोग्य व्यवस्थापनामध्ये आहार व्यवस्थापन, त्याचबरोबर ती त्याच्या स्वच्छतेचं देखील काळजी घेतली पाहिजे आणि खुरांचा आजार हा बरा होतो त्याकरता थोडा वेळ देणं गरजेचं आहे आणि ते त्याचं देखील स एक सहनशीलता ही पशुपालकांकडं असणं गरजेचं आहे.
नक्कीच नक्कीच आहे.
आपण महत्त्वपूर्ण विषयावरती कार्यक्रमात सहभागी होऊन मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी सह्याद्री वाहिनीमार्फत आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर.